निश्चितप्रमाणे एक वातावरण कुठंतरी बापू झालतं की मोहिते पाटील कुटुंबातल्या कुठल्या तरी सदस्यांनी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करावी, परंतु आदरणीय sharad pawar साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी आणि विजयदादांनी आम्हाला आदेश दिले की आपण सगळ्यांनी यंदा अभिजित आबांच्या पाठीशी उभं राहायचंय आणि त्यांना निवडून आणायचे. मी मगाशीच काही जणांनी मला प्रश्न विचारला की काय तुम्हाला वाटतं आता ह्या मतदारसंघात घडणार आहे. आज गेल्या आठवड्यापासून आम्ही सगळेजण फिरतोय. माढा विधानसभा मतदारसंघातलं अठ्ठ्याहत्तर गावातलं अतिशय चांगलं वातावरण आहे. दहा हजाराहून अधिकचं मताधिक्य तिकडे निघेल अशी परिस्थिती आज तिथं आहे. आज अभिजित आबा स्वतः बेचाळीस गावातले आहेत. विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून अतिशय उत्तम काम त्यांनी गेल्या काही काही काळापासून करत आलेले आहेत. त्यामुळं तिथं देखील पंचवीस तीस हजाराहून अधिकचं मताधिक्य मिळणार आहे. आणि उद्या तुम्ही सगळेजण आदरणीय विजयदादांच्या शब्दावर आपण सगळेजण आदरणीय अभिजित आबांना मतदान करणारच आहोत. म्हणजे मागच्या वेळेस भायांना बारा हजाराचं मताधिक्य होतं, त्यामुळे त्याच पटीत अभिजित आबांना देखील आपण सगळेजण मतदान करणार आहोत. त्यामुळे निश्चितप्रमाणे उद्याचा विजय हा आपला आहे आणि आपण सगळ्यांनी फक्त नीट चोखपणे काम करण्याची गरज आहे. आपल्या पक्षाचे चिन्ह तळागाळापर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांनी पोचवावं आणि जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं अशाच प्रकारची अपेक्षा आणि विनंती करण्यासाठी आज आम्ही इथं आलोय. मी अधिकचं काय बोलणार नाही. उमेदवार आहेत, त्यांचं मनोगत आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे. फक्त मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीने जाता जाता एवढीच विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस त्याच्यासमोरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी त्यांना विजयी करावं एवढीच अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. जोरात म्हणा जरा, रामकृष्ण हरी. जय हिंद.